संताजी आणि धनाजींनी कशा प्रकारे संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेतला हे आपण लास्ट एका व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. संताजी घोरपडे यांनी सतरा वर्ष मराठ्यांच्या बाजूने मुघलांशी लढा दिला. छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात संताजी हे सरसेनापती पदावर होते, पण त्यांचा मृत्यू ज्या प्रकारे झाला ही इतिहासातील एक दुर्दैवी बाब आहे आणि हेच आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी तेजश्री आणि प्रेरणासागर शब्दांचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत. तर आपल्याला माहीतच आहे की धनाजी आणि संताजी यांनी सोबत बरीच मोलाची कामगिरी बजावली. त्यांच्या दोघांच्या फक्त नावाने सर्व मुघल सैन्य थरथर कापत असायचं. पण पुढे जाऊन या दोघांमध्ये वाद सुरू झाले. संताजी हे कडक स्वभावाचे होते, तर धनाजी हे वेळप्रसंगी माणसांना आपल्या बाजूला करण्याच्या विचाराचे होते. संताजींनी धनाजींच्या सैन्यात असलेल्या अमृतराव निंबाळकर याला त्याच्या चुकीच्यासाठी हत्तीच्या पायी दिलं. निंबाळकर हे राजाराम महाराजांच्या जावयाचे चुलत भाऊ होते आणि नागोजी माने यांची बायको ही अमृतराव निंबाळकर यांची सख्खी बहीण होती. नागोजी माने हे धनाजी जाधवांच्या सैन्यात होते, पण ते औरंगजेबाच्या मोहात अडकले होते. राजाराम महाराजांनी सरसेनापती पदावरून काढून टाकल्यानंतर संताजी कर्नाटकातून महाराष्ट्रात यायला निघाले. याच दरम्यान धनाजींच्या सैन्यांनी त्यांचा पाठलाग केला. संताजी हे म्हसवड येथे नदीकाठावर धार्मिक विधी करत होते, तेव्हा ते निशस्त्र होते. याचाच फायदा उचलून नागोजी माने याने दगाफटका करून त्यांना मारले आणि त्यांचे शिर कापून औरंगजेबाकडे नेले. यावरून हे स्पष्ट होते की संताजी आणि धनाजी यांच्यातील भांडणाचा फायदा औरंगजेबाने अप्रत्यक्ष व प्रत्यक्षरित्या घेतलाच आणि एवढ्या कर्तृत्ववान मराठी सरदाराचा मृत्यू एवढ्या वाईट पद्धतीने झाला.